आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
औरवाड गणेशवाडी निकृष्ट झालेल्या रस्त्यासाठी स्वराज्य क्रांती संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू. रस्त्याचे निकृष्ट काम केलेल्या कंत्राटदाराचे लायसन रद्द करून काळ्या यादीत टाका. औरवाड गणेशवाडी रस्ता हा कायम खराब होत असल्याने या रस्त्यावर दहा कोटीचा निधी लावण्यात आला व याबाबत सविस्तर विचारणा केली असता असे कळले की दहा कोटीच्या निधीचा वापर करून नवीन तंत्रज्ञानयुक्त रस्ता तयार करण्यात येणार होता, जेणेकरून हा रस्ता पावसाळ्यात देखील टिकणार होता. परंतु हा रस्ता अवघ्या दोन महिन्यातच उखडायला सुरुवात झाली असून याला खड्डे भरायची वेळ सार्वजनिक बांधकाम विभागावर आली आहे. याबाबत कनिष्ठ अभियंता सोबत संगनमत करून कामातील एक लेअर न करता एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. या न केलेल्या लेअरबाबत विचारणा केल्यावर सांगण्यात आले की याचे बिल देण्यात येणार नाही. एक लेअर करायचा नव्हता तर त्याची तरतूद टेंडरमध्ये का करण्यात आली? जर टेंडरमध्ये तरतूद करून लेअर केला नाही याचा अर्थ यांना पूर्ण पैसे खिशात घालायचे होते आणि जर तो लेअर आवश्यक नव्हता तर अंदाजपत्रक करताना या अभियंत्याने चुकीचे अंदाजपत्रक कसे काय केले? याचा अर्थ हा की हे अभियंता एकतर तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही, अन्यथा यांना यात एक कोटी रुपयांची लॉटरी लावायची होती. तरी औरवाड गणेशवाडी रस्ता हा अवघ्या दोन महिन्यातच खराब झाला असून पावसाळा पूर्ण जायचा आहे आणि जर नवीन रस्त्याला पण खड्डे भरूनच दुरुस्ती करावी लागणार असल्यास जुना रस्ताही खड्डे भरून कमी खर्चात सुस्थितीत ठेवला असता यासाठी इकडे दहा कोटी खर्च करण्याची काय गरज होती? आज रोजी पूर्ण रस्ता उखडून जाऊन जागोजागी खड्डे पडले आहेत, त्याचे फोटो सोबत जोडले आहेत. क्वालिटीबाबत तक्रार करून देखील उडवाउडवीची व ठेकेदारासह स्वतःला वाचवण्याकरता धडपड सुरू केली आहे. अशा स्थितीत जीवितहानी झाल्यास यास जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागास व ठेकेदारास धरण्यात यावे व शासनाच्या एवढ्या कोटी रुपयांचे नुकसान केल्याबद्दल या रस्त्याचे अभियंता यांना जबाबदार धरून त्यांच्या मालमत्तेची व इतर कामाचीही चौकशी करून यांचेकडून चुकीचे अंदाजपत्रक व केलेले निकृष्ट काम याचे पैसे वसूल करून यांना सेवेतून काढून टाकावे व कंत्राटदाराकडून हा रस्ता उखडून पुन्हा नव्याने करून घ्यावा, त्याचे लायसन प्रमाणपत्र रद्द करून काळ्या यादीत टाकावे. संदर्भ क्रमांक एकमध्ये सदर ठेकेदाराने आपण दिलेल्या आदेशाचे पालन केले नसल्याबाबत आम्ही नमूद केले आहे व मुद्दा क्रमांक दोन याचा संदर्भ क्रमांक दोनमध्ये काडीमात्र उल्लेख केला नाही. सार्वजनिक बांधकाम जयसिंगपूर यांनी दिलेले उत्तर हे आम्हास मान्य नसून आपण कनिष्ठ अभियंता व कंत्राटदार यांच्यावर कठोर कारवाई करावी. यासाठी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आम्ही माननीय अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम कार्यालय कोल्हापूर कार्यालयासमोर बेमुदत धरणे आमरण उपोषण करणार आहे. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी आपल्या कार्यालयावर राहील असे ते म्हणाले.
यावेळी संस्थापक अध्यक्ष आदमभाई मुजावर, जिल्हाध्यक्ष कैलास काळे, जिल्हा उपाध्यक्ष राजू गाडीवडर, तालुका अध्यक्ष गजानन पवार, जयसिंगपूर शहर अध्यक्ष संजू पवार, शहर संघटक सुनील गोसावी, शहर उपाध्यक्ष अमित कोळी व यशवंत ब्रिगेड संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संदीप हजारे, महिला आघाडी अध्यक्ष झोरे व बोरड व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोल्हापूर. आज आंदोलनाचा दुसरा दिवस. शिरोळ तालुक्यामध्ये औरवाड गणेशवाडी या नियोजित रस्त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम करून शासनाची फसवणूक केली असल्यामुळे संबंधित ठेकेदार आणि त्यात जबाबदार असणाऱ्या उपअभियंता शिरोळ, कनिष्ठ अभियंता शिरोळ यांच्यावर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी मागील दोन दिवसापासून आम्ही इथं धरणे आंदोलन सुरू केले आहे. दोन दिवसात निर्णय न झाल्यास बुधवारपासून आमरण उपोषण करणार आहे. शासनाने वेगवेगळे परिपत्रक जाहीर केलेले आहेत आणि त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी त्या कामाची तपासणी, त्या कामाला व्हिजिट म्हणजे भेटी द्यायची आहेत आणि ती मटेरियल योग्य प्रकारचे आहे की नाही याची माहिती शहानिशा करूनच मग ते मटेरियल वापरण्यास परवानगी द्यायची आहे. आज शिरोळ तालुक्याच्या उपअभियंत्यांनी यामध्ये कोणत्याही प्रकारचं मटेरियलमध्ये तपासणी केलेली नाही असं आम्हाला समोर दिसत आहे. कारण ते स्वतःच आज अधीक्षक अभियंत्यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सदरचा नऊशे किलोमीटरचा रस्ता नऊशे मीटरचा रस्ता हा खराब आहे आणि तो काढून आम्ही पूर्ण करायला लावतो म्हणून. तुमची जबाबदारी होती की काम चालू व्हायच्या आधीच जिल्हाध्यक्ष कैलास काळे यांनी त्याचा पाठपुरावा करून निकृष्ट कामाची माहिती आणि मालाची तपासणी करण्याबाबत वेळोवेळी सूचना केलेल्या असताना देखील तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी सर्वजण तिथं उपस्थित असताना देखील रस्ता जर खराब होत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार उपअभियंता हे आहेत आणि आम्ही त्यांच्यावर ठपका ठेवत आहोत. यानंतर एखादा पॅचवर्क करायचा असेल तर त्या संदर्भात शासनाच्या मोठ्या गायडन्स आहेत. तो वेडावाकडा पॅचवर्क काढायचा आणि तो दोन बा चौरस फुटामध्ये तयार करायचा, त्याचं खराब झालेलं मटेरियल पूर्ण बाहेर काढायचं आणि त्यामध्ये शंभर ते एकशे वीस डिग्रीने डांबर मारायचं आणि त्यामध्ये डांबराचं किमान शंभर टेम्परेचर असावं या उद्देशाने दगड माती त्या दगड आणि जे जे मटेरियल वापरायचं ते वापरायचं आहे. असं असताना या अधिकाऱ्याने कोणत्याही प्रकारची त्यामध्ये तपासणी केली नाही, त्याचं टेम्परेचर ठेवलं नाही आणि त्यामुळे शासनाचा मोठा नुकसान, दहा कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आमची मागणी अशी आहे की या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्या प्रॉपर्टीतून सदरचे पैसे वसूल करावेत, अशी आमची आग्रही भूमिका आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.